नाही, थांब जरा.
DJ operator, lights please.
नमस्कार मंडळी, मी या गावची पाटलीनबाई. आज आमच्या इथे हळदी कुंकवा निमित्ताने कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर मी या गावच्या सर्व नटव्या सटव्यांना आमंत्रण दिलेलं आहे. यातल्याच एकाला म्हणजे पूर्वीबाईंना मी उखाणा घेण्यासाठी उठवते.
बरं बाई, घेते. मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी सुटली, मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी सुटली, आमच्या यांची रस्त्यात पॅन्टच फाटली.
तुमच्या यांची पॅन्ट रस्त्यातच फाटायची होती. आता मी भागीबाईंना उखाणा घ्यायला सांगते.
घेते. गोळ्यावर नांदे काजू, गोळ्यावर नांदे काजू, ह्यांच्या थोबाडीत द्या मी कशाला.
आता मी प्राचीबाईंना उखाणा घ्यायला सांगते.
बरं बाई, घेते. खोक्यात खोका लाकडाचा खोका, ऐकलं का हो मंडळी? खोक्यात खोका लाकडाचा खोका, मी त्याची मांजर तो माझा भोका.
रुपाबाई, तुमचाही उखाणा होऊन जाऊ दे.
नको बाई, लाज वाटते.
कसली लाज, घ्या की बाई.
घेते बाई. सुकटीच्या कालवणात टाकलाय आंबा, सुकटीच्या कालवणात टाकलाय आंबा, आमचं हे घेऊन बसले इंग्लिशचा खंबा.
तुमचे हे इंग्लिशचाच खंबा घेतात का, देशी नाही घेत? आता मी वैष्णवीबाईंना उखाणा घ्यायला सांगते.
बरं बाई. कांद्यात कांदा कुसका कांदा, कांद्यावर कांदा कुसका कांदा, आमच्या या गावांना बोचक्यात बांधा.
तुमचे राव बोचक्यात पुरतील तरी का? आता मी सोनीबाईंना उखाणा घ्यायला सांगते.
लाज वाटते बाई.
कसली लाज, जा ग बाई.
घेते बाई. चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, ऐकलं हो मंडळी? चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, ऐकलं का हो मंडळी? घास भरवते मेल्या थोबाडकर इकडे.
आता मी रेशमीबाईंना उखाणा घ्यायला सांगते.
हो बाई. झेंडूचं फूल हलतं डुलू डुलू, झेंडूचं फूल हलतं डुलू डुलू, आमचे राव दिसतात जणू डुकराचं पिलू.
तुमचे राव डुकराचे पिल्लू दिसतात, मग लग्नच का केलं? आता मी दर्शूबाईंना एक उखाणा घ्यायला सांगते.
मटणाच्या भाजीत खोबरं टाकलं किसून, मटणाच्या भाजीत खोबरं टाकलं किसून, आमचे राव गेले रुसून आणि मी कल्ले चाटून.
गंगू, गंगू, ए गंगू.
काय हो पाटलीन बाई?
अगं एक उखाणा घे.
नाही, मला लाज वाटते.
तंबाखू खाताना लाज नाही वाटत आणि रावांचं घेताना लाज वाटते.
बरं, घेते. गणपतीच्या मंदिरात गणपतीच्या मंदिरात करत होते आरती, गणपतीच्या मंदिरात करत होते आरती, ते गेले वरती, मी राहिले खालती.
तुमच्या ह्यांना एवढं मारलं का वरती जाईपर्यंत?
पाटलीनबाई, तुमचा पण एक उखाणा होऊन जाऊ दे.
बरं बरं घेते. आमचे हे खातात भाकर आणि पिठलं, आमचे हे खातात भाकर आणि पिठलं, मला मारायला उठलं तर त्यांचं धोतरच फाटलं.
एवढा नाजूक होता का धोतर?
काय माहीत.
अजून एक होऊन जाऊ दे.
बरं बरं घेते. विटांवर विटा 100 विटा, विटांवर विटा 100 विटा, आमच्या रावांचं नाव घेते तुम्ही सगळे फुटा.